माया म्हणजे अज्ञान. अज्ञानाला केव्हा प्रारंभ झाला हे समजण्याची काय आवश्यकता आहे? माया या जीवाला केव्हा कधी जडली आहे याचा विचार करू नका. स्वरूपाचे विस्मरण केव्हा झाले हे सांगता येणे शक्य नाही. त्याचप्रमाणे अज्ञानाला प्रारंभ केव्हा झाला हेही सांगणे शक्य नाही. पण अज्ञानाचा तात्कालिक विनाश करणे मात्र जरुरीचे आहे. कपड्यावर डाग लागला तर तो केव्हा लागला, कसा लागला, कुठे लागला, शाई कोणती होती इत्यादींची चौकशी करण्यापेक्षा तो डाग लवकर धुवून टाकणे हे हितावह असते. मायेचे दर्शन करण्याची इच्छा झाल्यावर सुदामा श्रीकृष्णाला म्हणाला, देवा, मला तुझी माया दाखव, ती कशी असते? कृष्ण म्हणाले, वेळ आली म्हणजे दाखवीन. चल, प्रथम आपण गोमतीत स्नान करू. ते दोघे गोमतीच्या तीरावर आले व स्नान करू लागले. सुदाम्याने नदीत बुडी मारली. त्याच वेळी श्रीकृष्णाने त्याला माया दाखवली. सुदाम्याला वाटले की नदीला पूर आला आहे व आपण स्वतः वाहत चाललो आहे. त्याने एका घाटाचा आश्रय घेतला. तेथून फिरता फिरता तो एका गावाजवळ आला. तेथे त्याला एका हत्तीने फुलाची माळ घातली. लोक सुदाम्याला म्हणाले, आमच्या देशाचा राजा मरण पावला आहे आणि या गावचा नियम आहे की राजाच्या मृत्यूनंतर हत्तीने ज्याला माळ घालील तो राजा होईल. म्हणून तुम्ही आता आमच्या देशाचे राजा आहात. सुदामा राजा झाला. एका राजकन्येशी त्याचा विवाहही झाला. बारा वर्षांच्या दाम्पत्य जीवनात त्याला दोन मुलेही झाली. नंतर एका आजारपणात राणी वारली. सुदामा रडू लागला, कारण राणी सुंदर व सुशील होती. लोक सुदाम्याला म्हटले, रडू नका. आमच्या देशाचा नियम आहे की जेथे आपली पत्नी गेली तेथे आपणासी जावे लागेल.
पत्नीच्या चितेवर आपणालाही निजावे लागेल. आता सुदाम्याची पत्नीसाठी रडणे बंद झाले व तो स्वतःच्याच शोकात बुडाला. हाय हाय, आता माझे कसे होईल? तो लोकांना म्हणू लागला, मी तर परगावचा आहे हो. आपल्या गावचा नियम मला लागू होत नाही. मला एक वेळ स्नान संध्या करू द्या, मग मला खुशाल जाळून टाका. तो स्नानाला गेला तेव्हा चार जण त्याच्या सोबत त्याच्यावर पाळत ठेवण्यासाठी गेले होते, कारण की सुदामा कुठे पळून जाऊ नये. सुदामा खूप घाबरून गेला. घबराटीमुळे तो भगवंताचे स्मरण करू लागला. तो रडत रडत नदीच्या बाहेर आला. त्यावेळी कृष्ण नदीच्या काठावर पितांबर नेसत होते. देवाने सुदाम्याला विचारले, तू का रडत आहेस? सुदामा म्हणाला, ते सर्व कुठे गेले? ते सर्व काय आहे? मला तर काहीच समजत नाही. भगवान म्हणाले, हीच माझी माया आहे. माझ्या वाचून जो भास होतो तीच माझी माया होय. मायेचा अर्थ आहे विस्मरण. मा हा शब्द निषेधात्मक आहे, या होकारात्मक आहे. म्हणून जे नाही ते दाखवणारी ती माया समजावी. जय जय राम कृष्ण हरी.